अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यावर्षी बघा अष्टमी आणि नवमी या दोन्ही तिथी एकत्र आलेल्या आहेत. त्यामुळे कसं की अष्टमीचा उपवास कधी धरायचा आणि अष्टमीचा उपवास जर आपण धरला तर तो आपण नवमीला सोडत असतो, पण नवमी आणि दसरा बघा एकाच दिवशी आलेला आहे. त्यामुळे अष्टमीचा उपवास नवमीला कसा सोडायचा, कोणत्या वेळेमध्ये सोडायचा, नवमी तिथी कधीपर्यंत आहे, नवमी तिथी कधी संपते आणि दशमी तिथी म्हणजेच दसरा कधी सुरू होतो हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर अष्टमी आणि नवमी हा महासंयोग आहे, या दोन तिथी एकत्र आलेल्या आहेत. तर तुमच्या घरामध्ये घटस्थापना होत असेल किंवा नसेल, तुमच्या घरी घटस्थापना जरी नसली तरीसुद्धा बघा मी या व्हिडिओमध्ये ज्या काही सेवा तुम्हाला सांगणार आहे यापैकी जे तुम्हाला शक्य होईल ते तुम्ही नक्की करण्याचा प्रयत्न करा. अगदी साध्या साध्या आणि सोप्या सोप्या ह्या सेवा आहेत आणि उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि बघा यासाठी तुम्हाला खास करून वेळ काढायची सुद्धा गरज नाही. वर्किंग वुमन असतील, ज्यांची लहान मुलं असतील, जे वयस्कर आहेत ते करू शकत नाहीत असं काही नाही. अगदी साध्या आणि सोप्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा जेणेकरून ह्या सेवा सगळ्यांनाच करता येईल. बघा ज्या साध्या आणि सोप्या गोष्टी असतात, ज्या आपल्याला सहजासहजी करता येतात त्याच गोष्टी आपण करत असतो आणि बघा त्याच आपण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि बघा सर्वात महत्त्वाचं हे की बघा या अगोदर कधी हवन केलं असेल किंवा नसेल तरीसुद्धा बघा अष्टमीच्या दिवशी किंवा नवमीच्या दिवशी हवन तुम्ही करू शकता. आणि तुम्ही बघा दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ केले असतील किंवा तुम्ही दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ केले जरी नसतील तरीसुद्धा तुम्ही अष्टमी किंवा नवमीला हवन आवर्जून करू शकता. हवन कसं करायचं, श्री सुक्तमने हवन कसं करायचं बघा, किंवा नवार्ण मंत्राने हवन कसं करायचं याबद्दलचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच येणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा दसरा एकत्र आलेला आहे तर घट नेमके कधी हलवायचे, अगदी बघा मुहूर्तांची वेळ माहिती, नऊ दिवसांचे उपवास कधी सोडायचे, घटाला नैवेद्य काय दाखवायचा याबद्दलचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच येईल. त्या संदर्भातील बघा नऊ दिवसांचे उपवास कधी सोडणे याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगेल. अष्टमी कधी आहे, नवमीचा उपवास उपवास कधी धरायचा आणि कधी सोडायचा, त्यानंतर मग तुम्हाला बघा काय सेवा करायची आहेत, काय उपाय करायचे आहेत, जेणेकरून बघा आपल्याला त्या सेवेचं संपूर्ण फळ जे आहे तर ते मिळेल. यासाठी आपल्याला ह्या ज्या सेवा आहेत ना त्या करायच्या असतात. नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये देवीतत्व जे आहे खूप जागृत प्रमाणामध्ये पृथ्वीवरती असतं आणि आपण दररोज नऊ दिवसांमध्ये दुर्गा देवीच्या नऊ विविध रूपांची पूजा करत असतो. त्यामुळे बघा या नवरात्रीच्या काळामध्ये जितकी तुम्ही दुर्गा देवीची तुमच्या कुलस्वामिनीची सेवा कराल तितकं बघा हे तुम्हाला फायदेशीर आहे.
अष्टमी तिथी जी आहे ती बघा दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला आहे. दुपारी बारा वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून दहा मिनिटांनी समाप्ती होत आहे. म्हणजेच अष्टमीचा जो उपवास आहे तो आपल्याला बघा अकरा तारखेला धरायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की दहा तारखेला अष्टमी तिथी आहे, मग आपल्याला अकरा तारखेला अष्टमीचा उपवास का धरायचा आहे? कारण बघा आपण नेहमी बघा जे व्रत वैकल्य करत असतो, उपवास करत असतो, ते आपण सूर्याने पाहिलेले किंवा मग उदय तिथीनुसार जी तिथी असते त्या तिथीला आपण उपवास किंवा व्रत जे आहे ते करत असतो. तर ही जी अष्टमीची तिथी आहे जरी बघा दहा तारखेला सुरू झाली असली तरीसुद्धा अकरा तारखेला दुपारी बारा वाजून सहा मिनिटांनी संपलेली आहे. म्हणजे अकरा तारखेची अष्टमी तिथी जी आहे ती सूर्याने पाहिलेली आहे. म्हणून उदय तिथीनुसार आपल्याला अष्टमीचा जो उपवास आहे तो अकरा तारखेला धरायचा आहे. आता बघा सोळा कधी हे महत्त्वाचं आहे बघा, कारण नवमी आणि दसरा बघा एकत्रच आलेले आहेत आणि अष्टमीचा उपवास हा आपल्याला नवमीला सोडायचा असतो. चुकून ही अष्टमीचा उपवास दशमीला सोडायचा नाही. तर बघा बारा तारखेला सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांच्या अगोदर आपल्याला अष्टमीचा उपवास जो आहे तो सोडायचा असतो. कारण बारा तारखेला दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांच्या नंतर नवमी तिथीची सुरुवात होते. बारा तारखेला बघा सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटाला जी नवमी तिथी आहे ती समाप्ती होते. त्याच्यामुळे आपल्याला दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटाच्या अगोदर बारा तारखेला अष्टमीचा जो उपवास आहे तो सोडायचा आहे आणि बारा तारखेला दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटाच्या अगोदर दशमी तिथी सुरू होते. तर मग तुम्ही बघा त्यानंतर उपवास सोडला तर तुमचा दशमीला सुटून जाईल. पण आपल्याला आता नवमीला सोडायचा आहे म्हणून दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटाच्या अगोदर उपवास सोडायचा. बघा ही गोष्ट तुम्हाला समजली असेल, उपवास कसा सोडायचा. बघा काय होतं बघा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. तुमच्या मनामध्ये ज्या काही शंका असतील त्या सर्व प्रश्नांची तुम्हाला उत्तरे मिळून जातील. अष्टमी आणि नवमीच्या दिवशी सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही बघा हवन करण्याचा प्रयत्न करा. साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही हवन करू शकता. हवन कसा करायचा याबद्दलचा व्हिडिओ मी लवकर आज आज संध्याकाळी येईलच, तो तुम्ही नक्की पहा. तुमच्या घटस्था कडे घटस्थापना असेल, घटस्थापना नसेल तरीसुद्धा बघा अष्टमीच्या दिवशी सकाळी जी आपली देवपूजेची वेळ असते बघा त्यावेळेला आणि संध्याकाळी जी दिवे लागण्याची वेळ असते त्यावेळेला आवर्जून तुमच्या कुलदेवीची आरती जी आहे ना ती तुम्हाला का तुमच्या देवघरामध्ये करायची आहे. तुम्ही अखंड दिवा एखाद्या चौरंगावरती किंवा पाटावरती देवीचा फोटो ठेवून लावला असेल तर तिथे तुम्हाला बघा देवीची आरती करायची आहे. आणि अगदी तुम्ही देवघरासमोर अखंड दिवा लावला असेल तर तिथे बघा देवीची आरती करायची आणि घटस्थापना असेल तर घटाच्या इथेच आपण आरती करत असतो. बघा तुम्ही अखंड दिवा पण लावला नाही आहे तरीसुद्धा देवघरामध्ये तुम्हाला देवीची आरती जी आहे तर ती करायचीच आहे. सुरुवातीला बघा गणपती बाप्पांची आरती करायची आहे. त्याच्यानंतर दुर्गे दुर्घट बारी तुझविणे संसारी अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी ही जी दुर्गा देवीची आरती आहे ही आपल्याला म्हणायची आहे. त्यानंतर मग जी बघा आपली नवरात्रीची आरती आहे ना, उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो ही जी आरती आहे ही तुम्हाला त्याच्यानंतर गुगलवरती सर्च करून मिळून जाईल, तुम्ही अगदी सहजपणे म्हणू शकता. या दिवशी सकाळ संध्याकाळ दोन वेळा तुम्हाला ही आरती जी आहे ती करायची आहे. त्यानंतर या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं सम जमलं नसेल, काहीही कारण असेल, तुम्ही केला नसेल, तेव्हा मग तुम्हाला मासिक पाळी असेल, अजून काही कुठलं कारण असेल तर बघा अष्टमीच्या दिवशी तुम्ही दुर्गा सप्तशतीचा एक पाठ तरी करा. दुर्गा सप्तशतीचा एक पाठ म्हणजे काय बघा, एकाच जागेवर बसून तुम्हाला एकाच वेळी दुर्गा सप्तशतीमधील पहिल्या पानापासून ते तेराव्या अध्यायापर्यंत संपूर्ण पठण करणं याला म्हटलं जातं एक पारायण किंवा एक पाठ. तर अशा पद्धतीने तुम्हाला या दिवशी एक पाठ आवर्जून सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुम्ही तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही करू शकतात, काहीही हरकत नाही. पण हां, हा दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे हे लक्षात ठेवा. तुम्हाला जर काही कारणाने दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं शक्य नसेल तर मग अशा वेळेला काही सिद्धकुंजिका स्तोत्राचं सुद्धा तुम्ही पठण करू शकता. सिद्धकुंजिका स्तोत्राचं जर आपण पठण केलं तर त्यामुळे आपल्याला बघा दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं जे पुण्यफळ असतं ते मिळत असतं. ज्यांना बघा दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं शक्य होत नाही त्यांनी ते आवर्जून सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण करावे. पण तुम्हाला बघा सिद्धकुंजिका स्तोत्र पण गुगलवरती सहज मिळून जाईल किंवा यूट्यूबला सुद्धा मिळेल, तुम्ही त्याची प्रिंट काढून वाचू शकता. त्याचबरोबर बघा सिद्धकुंजिका स्तोत्र जर तुम्हाला शक्य झालं तर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस आपला जो देवघरासमोरचा दिवा असतो तिथेच बसून तुम्हाला करायचा आहे तो दिवा लावणं. त्याचबरोबर एक तुपाचं सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी दिवा लावायचा आहे आणि त्याच्यासमोर बसूनच तुम्हाला सिद्धकुंजिका स्तोत्राचं सोळा वेळेस पठण करायचं आहे. जर तुम्हाला सोळा वेळेस शक्य नसेल तर मग तुम्ही त्याच्यानंतर काय करू शकता, सोळा वेळेस अकरा वेळ यापैकी दोन्ही सेवा तुम्ही जी सेवा तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्ही ही सेवा करू शकता. पण बघा ह्या सेवा तुम्हाला करणं शक्य नसेल तर मग त्याच्यानंतर तुम्ही सगळ्यात साधी आणि सोपी सेवा म्हणजे काय बघा, तुम्ही आजारी आहात, तुमच्याकडे अगदीच टाईम नाही आहे, तुम्ही जॉबला जात आहात, मग वाचनाला तुम्हाला टाईमच भेटत नाही, तर आरती वगैरे ह्या सगळ्या करू तुम्ही करू शकत नाही. तर मग या दिवशी तुम्ही सकाळी बघा, सकाळ आणि संध्याकाळ तुमच्या देवघरामध्ये तुमच्या कुलदेवीचा जो फोटो असेल किंवा मूर्ती असेल त्याच्यावरती फक्त तुम्हाला अकरा वेळा तुम्ही कुंकू अर्पण करू शकता. आणि ते जे कुंकू आपण अर्पण करत असतो त्यावेळेस तुम्हाला नवार्ण मंत्र म्हणायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. अगदी पाच वेळा अकरा वेळा तुम्ही हे मंत्र म्हणत कुलदेवीला कुंकू जे आहे ते अर्पण करायचं आहे. त्यानंतर परत ते हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत. बा एखादा लाल फुल या दिवशी तुम्हाला आवर्जून आणायचं आहे आणि ते तुमच्या कुलदेवीला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर वेणी किंवा गजरासुद्धा तुम्ही आणू शकता आणि हेच सुद्धा तुम्ही कुलदेवीला अर्पण करू शकता. त्याचबरोबर बघा पानाचा विडा म्हणजेच तांबूल, पानाचा विडा बघा स्वतःच्याच हाताने बनवलेला असावा. बघा तो तांबूल असतो आणि बघा हा जो तांबूल असतो तो दिव कुलदेवीला खूप आवडतो. त्यामुळे कुलदेवीचा मान सन्मान जो आहे तो तांबुलाशिवाय अपूर्ण आहे. म्हणून देवीला तांबूल आणि कुंकू हे अतिशय प्रिय असल्याने त्यामुळे हे जे आपण कुंकू अर्पण करतो आणि तांबूल तुम्हाला कुलदेवीला अर्पण करायचं आहे. आणि बघा, जेव्हा बरेच जण म्हणतात की आम्ही पानपट्टीवरून बाहेर जो पानाचा विडा मिळतो तो लावलेला आहे, तो आणावा का? तर बघा, आपण आपल्या हाताने आपल्या पानाचा लाव जे तांबूल लावतो बनवतो ना, त्याच वेळेला आपल्या हातावरच्या ज्या दुर्भाग्याच्या रेषा असतात ना त्या सौभाग्यामध्ये बदलत असतात असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे स्वतःच्या हातानेच तुम्ही नैवेद्य बनवावा किंवा देवीसाठी पानाचा विडा बनवावा असं म्हटलं जातं. त्याच्या मागे बघा असं सांगितलं जातं की तुम्हाला जर शक्य असेल तर बनवा आणि नसेल तर मग तुम्ही बाहेरून विकत आणलं तरीसुद्धा चालेल. आणि तेही तुम्हाला बघा शक्य नसेल तर मग तुम्ही काय करू शकता, सकाळी आणि संध्याकाळी किमान अकरा अकरा वेळा नवार्ण मंत्राचा जो पठण आहे ना तो तुम्हाला करायचा आहे. तुम्ही दररोज हा म्हणण्याचा प्रयत्न करा. तुम्ही अगदी मोबाईलवर कधीही सिद्ध कुंजिका स्तोत्र ऐकू शकता, दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्ही ऐकू शकता. यूट्यूबवरती तुम्हाला सहजपणे मिळून जाईल.
यूट्यूबवरती तुम्हाला अगदी सहजपणे मिळून जाईल. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त नातेवाईकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.